चलो लोकतीर्थ. डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व स्मारक लोकार्पण पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता कडेगाव, जिल्हा सांगली. शुभ हस्ते खासदार माननीय राहुल गांधी, विरोधी पक्षनेते लोकसभा अध्यक्ष खासदार माननीय मल्लिकार्जुन खरगे, अध्यक्ष अखिल भारतीय काँग्रेस कमिटी. प्रमुख पाहुणे खासदार माननीय शरदचंद्रजी पवार, माजी कृषी व संरक्षण मंत्री, भारत सरकार. प्रमुख पाहुणे माननीय नामदार रेवंत रेड्डी, मुख्यमंत्री तेलंगणा. प्रमुख पाहुणे माननीय आमदार रमेश चेन्नीथला, प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. श्री मोहनराव कदम दादा, माजी आमदार, विधान परिषद महाराष्ट्र आणि डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम, आमदार पलूस कडेगाव, स्वागताध्यक्ष डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. मराठा आमच्या अंगावर घालता, ओबीसी आमच्या अंगावर घालता, पंकजा मुंडे कडाडल्या. असं पंकजा मुंडे नेमकं कोणाला म्हणाल्या आणि हे म्हणण्यामागचं नेमकं कारण काय? पहिल्यांदाच एवढ्या आक्रमक का झाल्या पंकजा मुंडे? याबाबतचा हा माझा विस्तृत आढावा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. Lok Sabha निवडणुकीत भाजप महायुतीला मोठा फटका बसला असून विधानसभेत तो फटका बसू नये यासाठी भाजपकडून खबरदारी घेतली जातीये. मराठा समाजाला आरक्षण भाजपनं दिलं, पण तरीही मराठा समाजानं आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकसभेला आपल्याला नाकारलं, कारण विरोधकांनी फेक नरेटिव्ह पसरवल्याचं भाजप वरिष्ठ नेते वारंवार सांगतात. आता विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा फेक नरेटिव्ह खोडून काढायचा मोठं आव्हान असल्याचा मंत्र कार्यकर्त्यांना देत विधानसभा निवडणुकांसाठी कामाला लागल्याचं सांगितलं जातंय. आता भाजप आमदार पंकजा मुंडे यांनीही पुण्यातील मेळाव्यातून कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावरून फेक नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या राष्ट्रवादीला तुम्ही सवाल विचारा, तुमची भूमिका काय असा प्रश्न विचारण्याचे पंकजा यांनी म्हटलंय. तसेच बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, हा सूर्य हा जयद्रथ असल्याचंही पंकजा यांनी म्हटलं. आता आरक्षणाच्या बाबतीत फेक नॅरेटिव्ह चालणार नाही. आता बाप दाखवा नाही तर श्राद्ध कर, हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे, तुम्ही आमच्या पक्षावर बोलताय मग तुमची भूमिका काय असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्या पक्षाला त्यांनी सवाल केलाय.
तुतारीवरती अनेक प्रश्न त्यांनी केलेत. तसेच तुम्ही आपल्या विरोधात असलेल्या राष्ट्रवादीला विचारा, तुमचं म्हणणं आहे का ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे? सगळंच तुम्ही आमच्यावर घालताय, आमच्याच अंगावर ओबीसी समाज घालताय, मराठा समाज आमच्या अंगावर घालताय, आमच्याच अंगावर दलित बांधवांना घालताय, जणू काही आपण दुसऱ्या देशातून आलोय आणि येथील राजकारण उद्ध्वस्त करतोय, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी पुण्यातील वडगाव शेरी येथील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांना चांगलंच लक्ष केलं. आपलं जे नुकसान झालंय ते भरून काढायचंय म्हणून आपल्यासारख्या छोट्या छोट्या योद्ध्यांना पक्षानं मैदानात उतरवलंय. आता पक्षासाठी आपण सर्वांनी जोमानं काम करायला हवं. सेनापती सांगत असतो पण सैनिकाला प्रत्यक्ष लढावं लागतं. तुम्ही सैनिक आहात असं म्हणत पंकजा मुंडे यांनी भाजप कार्यकर्त्यांना आपापसातील मतभेद विसरून पक्षासाठी काम करा असं आवाहन मेळाव्यातून केलं. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली आहे. मात्र या संदर्भात राज्य सरकारच्या वतीनं बोलण्यात आलेल्या बैठकीला महाविकास आघाडीतील पक्षांनी दांडी मारली. त्यावेळी आता महाविकास आघाडीची भूमिका काय? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या भूमिकेला त्यांचा पाठिंबा आहे का, असा सवाल सत्ताधारी विचारत आहेत. पंकजा मुंडेंनीही त्याच प्रश्नामधून राष्ट्रवादीला लक्ष्य केलंय. तसंच भाजप कार्यकर्त्यांना आव्हान केलंय की सगळंच आमच्या अंगावर घालू नका. या प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी मोबाईल उचला, यूट्यूबवर जावा आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, तुमचं हक्काचं चॅनल. नमस्कार, मी शर्वरी.